तर मित्रांनो, बैलगाडी क्षेत्रात वेगवेगळे आपण म्हणू प्रोफेशनची माणसं येतात. मी ज वेळोवेळी दाखवतच असतो, पण आज वेगळा पैलू. बैलगाड्यात रोजगार प्रत्येकाला भेटतोय, पैसे कमवण्याची संधी प्रत्येकाला भेटते. तर यातच समाजात ज्या घटकाकडे आपण वेगळ्या नजरेनं बघितलं तृतीयपंथी, तर माझ्यासोबत आहेत एक, त्यांनाही चांगली संधी भेटलेली आहे उपजीविकेचं साधन, तर त्यांच्याशी गप्पा मारूया. नाव सांगा तुमचं.
माझं नंदिनी गायकवाड.
हम्म, बरं. कुठलं गाव?
गाव हेच आहे, कोरेगावच.
बरं, तुमचं नाव काय?
रुपा जाधव.
रुपा जाधव. तुमचं?
कीर्ती कसबे.
बरं. आता बैलगाड्यात कधीपासून यायला लागलाय तुम्ही?
आम्ही बैलगाड्याच्या क्षेत्रामध्ये बरेच दिवस झाले येतोय आणि आल्यानंतरनं बैलगाडीच्या क्षेत्रामध्ये येऊन बैलांना आशीर्वाद देऊन त्यांच्याकडं काय असं म्हणजे देईल ते सहकुशीनं जे काय असेल ते आम्ही घेतो, असं काय नाही.
हम्म, बर. दिवसभरात किती किती रुपयाची कमाई होती साधारणपणे?
साधारण पंधराशे.
हां, का आपण कमाई म्हणण्यापेक्षा लोक स्वखुशीनं देतात.
हां, स
पण जर तुम्ही बैलगाड्या नसाल आणि ज्यावेळेस बाहेर असता त्यावेळेस साधारणपणे किती रुपये तुम्हाला भेटतात, तुम्ही सांगा.
हजार रुपये भेटले तर आम्ही हजार हजार रुपये भेटतात.
हां, मग बैलगाड्यात चांगल्या पद्धतीनं भेटलं जातं. पण आता कसं आहे, बैलगाडा हे सर्वांना सामावून घेणारे क्षेत्र आहे. कसं होतं ज्यावेळेस तुम्ही जाता, तुम्ही आशीर्वाद देता, त्यावेळेस बैलगाड्यातल्या लोकांविषयी काय सांगाल, कशी तुम्हाला रिॲक्शन कसे देतात,
म्हणजे ते काय काय लोक
रिॲक्शन चांगलेच देतात, ते पण
काय सांगाल, काय म्हणता?
रिॲक्शन,
चांगले देतात रिॲक्शन.
हां,
जे देणारे, ज्या ज्याच्या मनात चांगला आमच्याबद्दल आहे विषय, ते चांगलंच आम्हाला विष दक्षिणा ते देतात व्यवस्थित.
हम्म हम्म
आणि हा एक एक जण पण काय पण जरा राग राग हे ते करतात.
हम्म हम्म बर,
मग त्याच्याबद्दल काय आम्हाला एवढं म्हणजे त्यांच्याबद्दल पण काय आमच्या बी मनात राग रुसवा नसतो किंवा काय नसतो.
जरी कोणी चिडचिडपणा काय केला तरी आम्ही काय मनावर घेत नाही.
हां,
जे सहकुशीने दिल ते आम्ही घेतो.
बर. एक एक कारणं बोलू, पण मला सांगा ना, आता मला एक महत्त्वाचा मुद्दा मांडायचा आणि ही माहीत नाही बऱ्याचशा लोकांच्या, म्हणजे कशी परिस्थिती आहे, मला तुमचं कौटुंबिक आयुष्य जाणायचं कसं असतं, घरच्यांनी म्हणजे स्वीकारलेलं असतं की कशा पद्धतीने?
आता सांगणं म्हणजे कसं आहे, घरचे मस्त भरपूर तसं अं, नाही नाकारलं तसं, हां, स्वीकारत नाहीत व्यवस्थित काय नाही, तसे खूप प्रॉब्लेम आहेत.
हम्म हम्म बर
तरीसुद्धा आम्ही ते सण करून फॅमिली संग सध्या राहतोय.
बर. फॅमिली म्हणजे कुठं नक्की?
आई आईपशी आहे, आईपशी आहे.
आवड आई पैसे. कारण मित्रांनो, मी ह्यांची मुलाखत काय घेतोय माहिती आहे का, समाजातील हा घटक आहे, ह्याच्याकडे एक हिंतेनं बघितलं जातं. म्हणजे शेवटी ही मनुष्यच आहेत, हे एक आपलं तुमच्या माझ्यासारखे लोक आहेत, पण त्यांना एक हिंतेनं बघितलं जातं, म्हणून मी आज मुलाखत घेतोय. पण तुम्हाला अनुभव आला असेल की की म्हणजे काय लोक वेगळ्या नजरेनं बघतात, पण काय लोक अगदी म्हणजे सपोर्ट देतात. काय सांगाल म्हणजे पूर्ण एकंदरीत?
हम्म, हाय आता म्हणजे असे काही माणसं, काही लोक सुद्धा अशी आहेत ती खूप म्हणजे त्रास देतात, नाही ते गोष्टी बोलतात, नाही ते वेगवेगळे.
हम्म. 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 काय काय वेगळे काय
काय काय असतात म्हणजे कुणाच्या मनात काय वेगळे कृत्य, कुणाच्या मनात वाईट असतं, कुणाच्या मनात चांगलं असतं, पण त्यातून पण आम्हाला म्हणजे सगळं सावरावंच लागतं.
हम्म. काय काय म्हणता?
आम्ही कितीही असं चांगलं प्रेमाने म्हणजे मागितलं किंवा एवढं द्या तेवढं द्या, आम्ही अपेक्षा पण करत नाही.
हम्म. हम्म.
पण लोकांची नजर कशी असते दृष्टिकोन बघण्याचा, आमच्याकडे दृष्टिकोन लोकांचा म्हणजे बघण्याचा दृष्टिकोन वेगळा असतो.
हम्म. हम्म.
काही लोक घाबरतात, काही लोक तर चाबऱ्यासारखं म्हणजे नोटच आपण समजा दहा रुपयाची जर नोट घेतली तर आम्ही त्या बदल्यात आम्ही आशीर्वाद देतो.
हम्म. हम्म.
आम्ही म्हणत नाही की एवढंच द्या तेवढंच द्या, पण आम्ही त्या बदल्यात तुम्हाला चांगला दुवा देतो, आशीर्वाद देतो.
हम्म. हम्म.
तर ही न करता आम्हाला लोक नोटात नम्र किंवा काय काय असं देतात, पण आम्ही तेही ढकलत जाऊन भाऊ असं कशाला करताय, दादा असं कशाला करताय, आम्ही तसं ढकलत जाऊन आम्ही पुढं पुढं जात असतो.
हम्म. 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 मित्रांनो आत्ता बघा लोक स्वखुशीनं पैसे देतात. एक मी असं म्हणेन म्हणजे ह्यांना मदत का लोक करतात, कारण तुम्हाला बाकी कुठं काम करायची संधी दिली जात नाही, कुठंच संधी दिली
नाही जात नाही आम्हाला कुठं काम
आणि
जात नाही.
नाही ना,
कोणीही जरी दिलं ना तर एक एक दिवस दोन दिवस ठेवू शकतो.
हम्म.
दुसरा दुसरे व्यक्ती काय म्हणणार किंवा त्याचा पार्टनर काय म्हणेल, बाबा कशाला ठेवले त्यासारख्या लोकांना, किन्नर लोकांना कशाला ठेवलेस, लोक काय म्हणतील किंवा बाकीचे कोण काय बोलतील, त्यामुळे नको ठेवूस.
हम्म. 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 हम्म.
आणि लगेच दुसऱ्या दिवशी ते हाकलतात.
हम्म.
असं असतं.
बर मित्रांनो बघा ही बाजू खरं लोकांना बी लोकांना मी माहिती पडावी, ह्यांना कुठं तुम्हाला कुठंच कामाला ठेवलं जात नाही, कुठंच म्हणजे
त्यामुळे
नाहीच, कुठंच नाही, कुठंच नाही.
आता जे शिकलेले आहेत ना,
कामाची संधीच नाही आम्हाला कुठं.
शेवट आम्हाला मागितल्याशिवाय, दुकानं मागितल्याशिवाय पर्याय नाही.
हा पर्याय नाही.
आमचं पोटच नाही त्याच्याशिवाय चालत.
बर बर.
ज्या वेळेला आम्ही मागू त्यावेळेलाच आम्हाला संध्याकाळी खायला मिळतं.
हम्म. पण आता काय काय लोक म्हणजे तुम्ही सांगितलं नंबर दिले जातात.
भलेही शासनानं ते जी आर काढले असतील किंवा ते पोलीस भरतीसाठी मध्ये मध्ये निघले, जे शिकले नाहीत, जे लहानपणापासून ह्या क्षेत्रात आहेत, त्यांनी काय करावं, कुठं जायचं?
हा बोला. हम्म. नाही पण तुम्ही बैलगाड्यातही बघितलं असेल अं, किन्नर समाजातले काय काय व्यक्ती म्हणजे आलेत बैलगाड्यातही आलेत. तुम्हाला वाटत नाही का आपण एखादा बैल घ्यावा, आपण सांभाळ करावा, आपण मालकीन व्हावं? कारण बैलगाड्यात ही पॉसिबल आहे. बैलगाडीत असा भेदाभेद तुम्हाला.
तिथ नाही ना, तिथपर्यंत म्हणजे कसं
हा बोला.
आमचे ते लोक असे असतात,
असतं,
हम्म.
पुढे जर गेलो ना
थांबा एक मिनिट.
तिथपर्यंत प तिथपर्यंत पोहोचू शकत नाही ना, तिथपर्यंत पोहोचू शकत नाही.
हा तुम्ही काय बोलताय ना?
घ्यायचं म्हटलं तर घेऊ शकत नाही, त्याचा सांभाळ करू शकत नाही.
हा.
स्वतःचा स्वतः आम्हाला सांभाळ करायचं म्हटलं तर आम्हाला चार घर चार दुकानं फिरावं लागतात, जावं लागतं, मागून खावं लागतं, त्यावेळेलाच आम्हाला पैसे येणार.
हम्म. हम्म. हम्म.
मग आम्ही बैल घेऊन आणि त्याचा तरी कसा सांभाळ करणार आणि आमचा तरी कसा सांभाळ करणार आम्ही?
हम्म. बरं, बैलगाड्यात एक उदाहरण आहे, तुम्हाला माहीतच असेल.
कल्याणी कल्याणी ताई,
हा कल्याणी होतं कधी बोलणं होतं का तुमचं कल्याणी बरोबर?
हा आमची मैत्रिणीच आहे.
माहित नाही.
हा
बरं, आता मला थोड्या काय गोष्टी आवर्जून विचारायचे, कारण ही लोकांना माहिती नसतं.
तुम्हाला कधी असं रिअलाइज झालं की आपण किन्नर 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 आहोत, आणि ते रिअलाइज झाल्यानंतर काय म्हणजे घरच्यांची कशी प्र- प्रतिक्रिया होती?
ज्या टायमिंगला असं वाटलं की, कारण की लहानपणापासून आम्ही सेम पुरीसारखं राहणं, पुरीसारखं वागणं, पुरीसारखं बोलणं, ह्या गोष्टी, मग ह्या
हम्म.
पोरांच्या
गोष्टी ह्या गोष्टी घरच्यांनी वागण्यावर आमच्या बघितलं. मग ते घरचे म्हणले तू असंच आहे, तू तसंच आहे, तू हिजडा आहे, तू असं आहे ते, अशा गोष्टी नावं ठेवायला लागल्या.
लोकांनी ना.
गल्लीत काय चर्चा झाली, हे विषय झाला आमचा. मग त्याच्यानंतर काही दिवस आम्ही म्हणजे घराच्या बाहेर सुद्धा होतो.
हम्म.
नंतर परत परत काय घरच्यांना काय वाटलं काय माहीत नाही आमच्याबद्दल, परत घरच्यांनी आता सध्या ठेवलंय घरात फक्त, स्वीकार केलाय.
स्वीकार केलाय तुमच्यात अं, ज्या त- तिघे तिघींचाही स्वीकार केलेला आहे, तुमचाही केलेला आहे.
हा हा पण मी सेपरेट राहते, कारण की कुणा पटतं कुणा नाही पटत, माझ मनाला वाटलं म्हणून मी सेपरेट राहते.
हो बर. तर हा हा बर. पण मला सांगा ना, आता हे आपण म्हणतो की हे एक अं, निसर्गानं दिलेल्या गोष्टी आहेत, म्हणजे आपण तिथं काय करू शकत नाही. ज्यावेळेस घरचे अशी वागतात त्या मला वाटतं सगळ्यात मोठा आघात तिथं होत असेल लहानपणात, की घरची आता आपल्याला स्वीकारत नाही, ते वेगळे नजरेनं बघतात, तो मोठा आघात असतो. काय सांगाल, घरच्यांनीच न स्वीकारणं?
हा, मग शेवट पर्याय नव्हता आणि आज त्या टायमिंगला असं वाटत होतं काय करू आणि काय नाही.
हम्म. हम्म.
त्या टायमिंगला म्हणजे खूप मग भयंकर, म्हणजे असं एकदम मोठं डोंगर वजं ठेवल्यासारखं झालं होतं त्या टायमिंगला.
हम्म, हम्म.
पण त्या टायमिंगला अशीच आमच्या मैत्रिणीनं थोड्याफार थोड्या दिवस सांभाळ केला.
हम्म. बरं, मला थोडं तो घटनाक्रम सांगा की ज्यावेळेस तुम्हाला कळलं की असं असं आपण अं, त्या भावना आहेत, तर अं, नक्की तिथून तुम्ही कुठं गेला, कसं तुम्हाला हे फ्रेंड सर्कल कसं भेटलं, का कसं भेटलंय
य- एकमेकाच्या ओळखीनं, एकमेकाच्या ओळखीनंच.
ओळखीनं? बर.
लहानपण असं असतं त्यावेळेस काय कळत नाही.
हम्म. हम्म.
जसं ते मुलगा मुलीमध्ये कसं असतं, कितीही समजून सांगा पोरी काय ऐकत नाहीत, लव्ह मॅरेज करायचे करतात.
हम्म. हम्म.
तसं आमचं एक उदाहरण असतं, लहानपणी कितीही जरी समजून सांगितलं ना तरी आमच्यातली लोक कोणचं असं म्हणत नाही की साडी नेस, कुठल्याही पोराला तुम्ही सांगा साडी नेसायला, ते पोर बळ बळत साडी नेसेल का?
हम्म. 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 हम्म.
ही देवानं आपल्या म्हणून जन्माला घातलं असतं.
बर. आणि एक अं, तुम्हाला म्हणजे असं आपण म्हणू की अं, देवानं अशा गोष्टी दिल्यात की हे म्हणजे पुरुषाचं मन दिलेलं आहे, स्त्रियाचं मन दिलेलं आहे, दोघांचं मन दिलेलं आहे, त्यामुळे ते तुम्ही स्पेशल व्यक्ती आहात. पण मला अजून थोडंसं मला ते लोकांना कळू द्या तुमच्या भावना. अं, मी असं ऐकून आहे, मला सांगा, हा पूर्ण ज जन्म दिलेला आहे, जसं आहे तुम्ही स्वीकारता, आणि ही खूप शिकण्यासारखं आहे यांचं, जसं आहे तसं स्वीकारलं पाहिजे. समाजात चांगली लोकं भेटतात, वाईट लोकं भेटतात, पण अं, असं असतं की अं, ज्यावेळेस अं, तुमचे काय काय जे व तुमचे ज्येष्ठ मंडळी असतात तर त्यांचं निधन झाल्यानंतर काय गोष्टी होत्या ते मला आवर्जून सांगा, कारण लोकांना कळू देते.
निधन झाल्यानंतर मारत नाहीत काय नाही.
हां हां
हे मारणं बिरणं सगळे सांगतात ना लोक, हे सगळं चुकीचं आहे, हे सगळे अफवा आहे, हे मारत नाहीत काय नाहीत.
नाही का?
फक्त काय असतं आमच्या ती जशी जसं माणसांना करतात तसं असतं, फक्त आमच्यातली जरा परंपरा जरा वेगळ्या आहेत.
हम्म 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 पण असं म्हटलं जातं की हा जन्म नको म्हणून काहीतरी असं असं खरं किती आहे तुम्ही सांगा, तुम्ही सांगा.
नाही, कारण की अं, ह्या गोष्टी ज्या म्हणतात ना, जे अं, म्हणजे मध्ये अफवा चालली की की अं, ह्यो जन्म परत नको म्हणून काय किन्नरांना चपल्यानं मारतात, हे करतात, हे काही हे सगळं खोटं आहे.
हम्म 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 बर
हां, फक्त काय गोष्ट जे मनुष्य नेहमी साधं सिंपल जे शेवटला करतात तेच करतात आमच्यात पण.
हम्म
फक्त आमचं विधी वेगळे असते.
फक्त विधी विधी वेगळे.
बरं, विधी विधी वेगळा आहे. मित्रांनो, ही पहिल्यांदा आपण जाणून घेतलं. मला आता तुमचा दिनक्रम विचारायचे, दिवस कसा भरत असतो? बैलगाड्या सोडून द्या, पण बाकी दिवस कसा असतो?
बाकीचा दिवस तर तसा म्हटलं तर चांगलाच जातो आमचा.
हम्म
कसं सगळे
उठायचं, देवाची पूजा करायची,
हं
सकाळचं उठायचं, पूजा वगैरे करून बाहेर पडायचं, सगळं जे काय असेल ते उरकून बाहेर पडायचं.
हं हं
मग दिवसभर आपलं कसं असतंय, दिवसभर बाहेरच असतोय ना, मग दिवसभर मागण्यातच दिवस जातो.
हं हम्म बर
मग कोणाशी आनंदानं हसत खेळत मागत करत यायचं.
जरी काय मनात काय कुठल्या दुःख असल्या तरी एकमेकीला शेअर करतो आम्ही, एकमेकी संग राहतो,
एकमेकात विसरून,
बर, म्हणजे तुम्ही एकमेकांच्या बरोबर आहे, जग कोण नसलं तरी.
एवढाच विषय. हा, कोण नसले तरी चालतं, पण आम्ही तिघी
कोणी नसलं तरी चालेल, कोणीच नसलं तरी चालेल.
हा हा तिघी तुम्ही एकत्र.
आहे.
हा, कोणीच नसलं चालेल.
पण आता जाता आता शेवटचा प्रश्न घेतो, भरपूर आहेत गप्पा आणि भरपूर प्रश्न असतात. मला हे सांगा की आता कसं झालेलं आहे, आता शासन बी तुम्हाला वेगवेगळ्या पद्धतीनं मदत करतं, पण तुम्हाला मदत असते मी म्हणेन सगळ्यात मोठी की तुमचा सन्मान राखणं.
हम्म.
तर लोक जी बघतेत काय सांगाल लोकांना, काय सांगाल, कशा पद्धतीनं तुमच्याशी वागावं?
हम्म. लोकांना एवढंच सांगणं आहे आमचं की ज्या गोष्टी तुम्ही अं, ज्या वाईट नजरेनं बघता, वाईट नजरेनं आमच्या संग बोलता, फक्त एवढं बोलू नका, नाही त्या गोष्टीचा त्रास आम्हाला देऊ नका, एवढंच म्हणणं आहे.
हम्म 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 बर. आणि म्हणजे मी स्टेटस सांगतो की मी लोक म्हणजे शरीर सुखाची मागणी करतात, हाच विषय आहे ना?
हा ना.
हा हा.
हा, हाच विषय आहे. म्हणजे खरंच बोलायचं म्हणजे आणि प्रत्येकाला एका नजरेतून बघणं चुकीचं आहे.
हम्म. हम्म.
हा, काही लोक आमच्यातले असे असतात
हा हा.
हां
किंवा सेक्स वर्क करतात किंवा काय काय करतात, ते त्यांचं त्यांचं नजर झाली, त्याची दृष्टिकोन कसा मित्र मित्रांचा कसं होतो, जसं की लोक ज्या बाय बायच्या म्हणजे बायकडे असं लोक नजरेनं बघतात, तर आम्ही कोण, आमच्याकडे म्हणजे बघणारच लोक.
हम्म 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 हम्म
आम्ही जरी चालेल ना रस्त्यावर ना, काय बॅक आहे काय कंबर आहे असं बघणार.
हम्म
लोकांचं कितीही आपण चांगलं बघितलं ना तर लोकांचा दृष्टिकोन म्हणजे सांगता येत नाही असं.
हम्म हम्म बरं बरं बरं. तर मित्रांनो, हे जे चर्चा केली त्यांना खरं म्हणून पैशाची तर गरज जरूरत असते, पण पैशापेक्षा मान सन्मानाची गरज आहे आणि ती आपण सगळ्यांनी दिला पाहिजे.
कारण अ, समाजातील एक महत्त्वाचा घटक आहेत अ, आ- आहेत ह्या. ह्यांच्या दुवानं असं म्हणते सगळी कामं यशस्वी होतात. आणि तर अ, ह्या व्हिडिओच्या माध्यमातून आम्ही दुवा देतो की तुम्हाला चांगल्या पद्धतीनं आयुष्य एकदम सुखासमाधानात जावं आणि बैलगाड्यात लोक असे उदार आहेत, मुख्य प्राण्यावर प्रेम करणारे, ते तुमच्यावर प्रेम करतील आणि तुम्हाला अ, म
त्यांच्याही त्यांच्याही बैलांवरती आमचा अखंड असाच आशीर्वाद असणार आहे.
असाच आशीर्वाद राहू दे. आई माझी मांढरची काळूबाई अशीच
तुमच्यावर तुमच्या चॅनलवरती पण असंच अखंड राहते.
हां
त्यांच्या बैलाशी प्रत्येकाचा गुलाल होऊ दे, प्रत्येकाचा होऊ दे
प्रत्येकाची प्रगती होते.
हां हां
जगदंब. हम्म.
प्रत्येकाने यावं, प्रत्येकाने मैदानात प्रगती करून जावं. काय काय ज्यांच्या ज्यांच्या इच्छा आहेत त्यांनी पूर्ण कराव्या त्या, अशी आम्ही जगदंबा.
सगळ्या सगळ्या इच्छा माझ्या आई रेणुका माता माऊली जगदंबे सगळ्या इच्छा पूर्ण करू प्रत्येकाचे.
जो कोणी चांगलं बोलेल, जो कोणी वाईट बोलेल, त्याचं पण सगळं चांगलं घडावं.
जे काय सगळे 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 सुद्धा सगळे सहप्रमुख सहप्रमुख सहकुटुंब सहपरिवार सगळ्यांची सुखात माझी आई रेणुका सुखात ठेव.
हम्म. मित्रांनो, मी जास्त यांचा वेळ घेत नाही आणि त्यांनी बो खुलेआम काय काय गोष्टी बोलल्या ज्या आपल्याला माहिती नाही त्या गोष्टी सांगितल्या, त्याबद्दल ह्यांचं आभार मानतो. अजून बोलायचे का काय?
नको.
<laughs> बोलायचे?
Thank you.
चालेल चालेल, ठीक आहे. तुमचं नाव प परत एकदा सांगा.
रुपा जाधव.
अं, गाव कुठलं हे तुमचं?
एकसळ.
Nandini Gaikwad, Koregaon.
हां हां बरं, तुमचं?
कीर्ती कसबे, कोरेगाव.
हां बरं, तुमची ही नावं स्वतःच ठेवलीत का एकमेकाच्या?
आमचे गुरु ठेवतात.
गुरु, बरं,
हां.
आमचे गुरु ठेवतात ते.
गुरु ठेवतात. बरं, गुरूंचं नाव सांगा एकदा.
गुरुनेच ठेवले नाव.
तनिषा गुरु.
हां, बरं बरं.
तनिषा गुरु.
तर अं, मित्रांनो, ही एक अं, वेगळी मुलाखत घेण्याचा प्रयत्न आपण ह्यांना अजून काय काय गोष्टी कधीतरी विचारूया. धन्यवाद.
Thank you.
ठीक.